वटसावित्री पौर्णिमा सावित्रीच्या लेकी व निसर्गात राहून निसर्गाला जीव लावणारे मुकेजीव प्राणी यांच्याविषयी आजची ही बातमी कोणाच्या भावना दुखवतील या उद्देशाने नाही, तर निसर्गाचे हे निसर्गप्रेमी जनतेला काय संदेश देतात याविषयी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यातील, शहरात तसेच प्रत्येक गावागावात विविध ठिकाणी वट सावित्री श्रद्धेने आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात येते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या सौभाग्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. या दिवशी सकाळीच लवकरच महिलांची नटून थटून वटवृक्षाच्या आसपास गर्दी बघायला मिळते. वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने शहरातील, गावातील विविध ठिकाणी असलेल्या वटवृक्षाच्या जवळ महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून, 16 शृंगार करून पूजा करत त्यांनी वटवृक्षाला सूत गुंडाळले, हळद कुंकू वाहिले, फुले अर्पण केली आणि मनोभावे आपल्या सौभाग्यासाठी प्रार्थना केली. तसेच एकमेकांना वाण देऊन आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन महिलांनी या सणाचे पावित्र्यही राखले. तर काहींनी पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी काही ठिकाणी महिलांनी वटवृक्षाची लागवड देखील केली असेल. एकंदरीत शहरात वट सावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात साजरी झालेली आपणास बघायला व ऐकायला मिळालीच असेल. पण पुढे काय? पौर्णिमेच्या निमित्ताने महिलांनी हळद कुंकू व फुले वाहून ज्या ज्या वटवृक्षाला सूत गुंडाळे त्या त्या वटवृक्षाला वर्षभरातून एकदा तरी या आमच्या भगिनींनी जाऊन पाहिले का, हे आपणास दिसून आलेत का, हा एक लोकप्रश्न. म्हणूनच या वटवृक्षावर माया व प्रेम करणारे व दिवस रात्र या वटवृक्षाच्या छायेत व सान्निध्यात राहणारे खरे निसर्गप्रेमी आपल्या वटवृक्षाला गुंडाळलेल्या स्वतःच्या बंधनातून मुक्त करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करताना लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी टिपलेले व वास्तव दाखवणारे व्हिडिओरूपी छायाचित्र. सदर व्हिडिओमध्ये वटवृक्षाला गुंडाळलेला धागा दोन खारुताई तोडताना दिसत असून या खारुताई ते कशासाठी व का करत आहे हे या मुख्य निसर्गप्रेमी यांनाच माहिती. त्यामुळे सदर बातमीचा उद्देश कोणाच्याही भावना दुखवण्याचा नसून पर्यावरणाशी संबंधित आहे. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.